नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. त्या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज माझ्यासोबत आहे Parinee Vikrant Gawade, जी भक्ती म्हणून देखील ओळखली जाते. ती माझी लहानपणीची मैत्रीण आहे. तिने एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय परदेशात जाऊन. न्यूझीलंड येथे ती राहते. अधिक माहिती आपण तिच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार भक्ती.
हाय, नमस्कार. नमस्कार रचना. तू जसं मला ओळखतेस भक्ती म्हणून, पण न्यूझीलंडमध्ये मला सगळे परी नावाने ओळखतात, जे लग्नानंतर चेंज झालं. आणि आपली तशी ओळख जुनीच आहे, त्यामुळे नव्याने तुला इंट्रोड्यूस करायची गरज नाहीये, पण आपल्या प्रेक्षकांना माहिती असलं पाहिजे. माझा जन्म भायखळ्याचा आणि छोट्याशा फॅमिलीत मी लहानाचे मोठे झाले. आम्ही भायखळ्यात माझे वडील फायर ऑफिसर म्हणून निवृत्त झाले, आई हाऊसवाईफ होती आहे आणि भाऊ माझा ऑडिटर आहे. तर अशा छान छोट्याशा फॅमिलीतून मी बिलॉंग करते. मी माझं एज्युकेशन हे दादरच्या किंग जॉर्ज मधून झालं. त्याच्यानंतर मी BMS choose केलं माझ्या पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी. आणि त्याच्यानंतर मी विजा या इंडस्ट्रीत किंवा ट्रॅव्हल अँड टुरिझम इंडस्ट्रीत काम करत होते. पण नंतर मग मला वाटलं की आपल्याला अजून एक्सप्लोअर केलं पाहिजे किंवा ही एवढीशीच किंवा जग एवढंच नाहीये, याच्यापेक्षा पण पुढे मला अजून गोष्टी एक्सप्लोअर करायला हव्यात. आणि तेव्हाच कुठेतरी डोक्यात माझ्या आलं की why not go abroad and think out of the box. असं म्हणजे असं नाही की बाहेर जाणं काही खूप मोठी गोष्ट आहे वगैरे, पण मध्यमवर्गीय माणसासाठी खरंच मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या लग्नानंतर मी आणि माझ्या नवऱ्याने विक्रांत गावडे, आम्ही दोघांनी डिसिजन घेतला की आपण करूया काहीतरी, माझं करिअर ऍटलिस्ट अपस्किल होईल. त्या दृष्टीने आम्ही न्यूझीलंडचा विचार केला, कारण न्यूझीलंडमध्ये त्याचे मित्र आहेत, माझे रिलेटिव्ह राहतात. सो कुठे काहीच नसण्यापेक्षा कोणाची काहीतरी मदत होईल या हेतूने आम्ही न्यूझीलंडचा विचार केला. Plus New Zealand is one of the safest countries in the world. So हा पण एक विचार डोक्यात ठेवून आम्ही न्यूझीलंड निवडलं.
जसं तू म्हणाल्याप्रमाणे की परदेशात जाणं हे एक खूप मोठी गोष्ट नाहीये. पण जेव्हा आपण एक मिडल क्लास फॅमिलीमधनं येतो आणि आपल्या आकांक्षा मोठ्या असतात, तेव्हा आपण विचार करतो की पुढे जाऊन आपण आपलं करिअर कसं करावं. पण तू एकटी गेलीस, तुझ्यासोबत कोणी नव्हतं आणि तिथे जाऊन तू स्वतःला एक एस्टॅब्लिशमेंट केलं, स्वतःच जॉब केलं, शिक्षण घेतलंस, तर त्याच्याबद्दल थोडं सांग.
बघायला गेलं तर आमचा मेन मोटिव्ह दोघंच जाण्याचा होता. आम्ही दोघं जण जाणार होतो, मी आणि माझा नवरा. पण काही कारणामुळे ते शक्य नाही झालं आणि मी एकटेच गेले. मी जी कधी प्लेनमध्ये बसले नव्हते, जी कधी दुसऱ्या देशात, म्हणजे New Zealand is the first country जिथे मी ट्रॅव्हल केलं. त्याच्या आधी मी कुठे गेले पण नव्हते आणि ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. कारण नेहमीच ते आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये राहतो आणि लहानपणापासून माझं तसंच झालं होतं. एका सिक्युअर ठिकाणाहून दुसऱ्या सिक्युअर ठिकाणी. आणि म्हणजे ठीक आहे, न्यूझीलंड पण बऱ्यापैकी सिक्युअर्ड आहे, पण तरी ट्रॅव्हलिंग करणं एकट्या माणसाने, ते पण म्हणजे ठीक आहे, भलेही मी मुंबईची असले तरी एक थोडीशी धाकधूक असते की कसं करणार, कोणाला विचारणार. आणि ठीक आहे, आपण एवढं पण इंग्लिश वापरत नाही डेली लाईफमध्ये, unless you are from convent school किंवा तुमचं पूर्ण अपब्रिंगिंग इंग्लिशमध्ये झालेलं असेल. आपण मराठी ज्या फॅमिलीज असतात त्याच्यात थोडंफार असतंच. तर मला नेहमी ती भीती वाटायची की कसं करणार, कसं होणार. पण हळूहळू करून विचारत विचारत, म्हणजे ना आपलं इंग्लिश भलेही चांगलं नसेल सुरुवातीला, पण आपण प्रयत्न करून करून ते चांगलं केलं पाहिजे. आणि मी तेच केलं. म्हणजे सुरुवातीला मला असं वाटलं की कोणी उत्तर देणार नाही किंवा कोणी इग्नोर करेल किंवा कोणाला माझा ॲक्सेंट समजणार नाही. पण मी सगळ्यांना जसं मला जमेल तसं विचारत गेले आणि मी फायनली पोहोचले. म्हणजे न्यूझीलंडचं इमिग्रेशन एवढं भयानक टफ आहे की मी फक्त माझ्या बॅगेतून अजवाईन नेलं होतं, ओवा म्हणतो आपण ज्याला, ते ओवा नेलं होतं. त्याच्यासाठी मला 15 मिनिटं त्यांनी क्वेश्चन्स केले की हे काय आहे, कशाला आणलंय, कशासाठी हवं होतं तुला, इकडे मिळत नाही का, आणि असे भरपूर प्रश्न विचारले. मी त्याला माझ्या परीने एक्सप्लेन केलं की हे पोटदुखीसाठी आहे, हे मला हवं आहे, मला माहिती नाही इथे मिळेल की नाही, कदाचित मिळत पण असतील मसाले, पण मला हवंय. आणि तो एक्सपिरियन्स एवढा टायरिंग होता माझ्यासाठी ओव्हरऑल. पण बघायला गेलं तर एवढा डिफिकल्ट तेव्हा जे वाटत होतं ते आता विचार करताना नाही वाटत मला. म्हणजे बऱ्यापैकी मी कॉन्फिडेंटली ट्रॅव्हल केलं आणि पोहोचले न्यूझीलंडला. बट मी डायरेक्ट जेव्हा गेले तेव्हा मी नेल्सनलाच पोहोचले होते. Nelson is part of South Island. मी आता राहते नॉर्थ आयलंडमध्ये. तर तिथे जे मी पोहोचले आणि असं पूर्ण गावासारखं बसक्या बिल्डिंग, बसकी घरं, असं सगळं छोटं छोटं असं ते बघून मला असं बऱ्यापैकी वाटलं गावात आले मी, गावात आले मी खरंच, मी मुंबई सोडून गावात आले. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू ते काही सुट्टे पैसे होते, कारण आपण गेल्या गेल्या कार्ड यूज नाहीच करत. तर मी पैसे नेले होते, म्हणजे थोडंसं एक $600 वगैरे नेले होते स्वतःजवळ. आणि मग ते दोनदा माझी बस चुकली, पण तरी पण, आणि माझ्याकडे नंबर पण नव्हता. ऑल्दो मी नवीन कार्ड घेतलं एअरपोर्टवर, पण तरी तो म्हणजे लागेल नाही लागेल थोडंफार कन्फ्युजन होतं. $20चं मी Vodafoneचं कार्ड घेतलं तिकडे, त्याच्यात बॅलन्स भरला, जे काय मला आता एवढं डिटेल आठवत पण नाहीये त्याच्या, पण मी त्या नंबरने कॉल केला त्या लेडीला जी ती एक छोटी मिनी व्हॅन चालवत घेऊन जाते, स्टुडंटसाठी ते असतं बेसिकली. तर ती त्या व्हॅनने घेऊन गेली ती मला. मी ते माझं सामान सांभाळत सगळं पोहोचले. त्याच्यानंतर देवकृपेने मी आधीच कॉलेजच्या बाजूला एक अकोमोडेशन करून ठेवलं होतं, म्हणजे बुक करून ठेवलं होतं. तो मालक पण इतका चांगला होता, मी त्याच्याशी ईमेलवर बोलले होते. मी त्याला सांगितलं मला आता डिपॉझिट नाही करता येणार, तू माझ्याकडून कॅश घे. आणि असं करून मग त्याने माझी व्यवस्था केली. त्याच्यानंतर मग सगळं कॉलेजतर्फे तुम्हाला तुमचं बँकेचं कार्ड वगैरे इश्यू करून वगैरे त्या सगळ्या प्रोसेस होत्या. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी अशा, पण ना आपण लाजरं नाही राहायचं या सगळ्या प्रोसेसमध्ये. मी ही एक गोष्ट शिकली, be shameless, keep asking questions to people. आणि लोक उत्तरं देतात, असं नाहीये. ठीक आहे, 2 लोक इग्नोर करतील, पण 4 लोक तर उत्तर देतील तुम्हाला. तर त्या हिशोबाने मी माझं चालू ठेवलं. आणि मग नंतर 2 दिवसात मला अजून मैत्रिणी झाल्या, माझ्या 2-3 मैत्रिणी झाल्या. एक बांगलादेशची होती, एक इंडियाची होती, एक आपलं कुठला तो देश आहे, इंडोनेशियाची होती. असे करून आम्ही सगळ्या मैत्रिणी झालो. मग त्यांनी मला दाखवलं आजूबाजूला की हे असं आहे, हे असं आहे. इकडे मोठे मोठे मॉल नाही म्हणता येणार, पण सुपर मार्केट्स असतात, तिथे तू जाऊन प्राइस बघून तुला जे हवं ते घेऊन सेल्फ चेकआउट करू शकतेस. असं सगळ्या नवीन नवीन गोष्टी. अजून ते आपण हे करतो ना, रस्ता क्रॉसिंगसाठी तिकडे पोल्स असतात आणि बटन्स असतात. म्हणजे ते बटन दाबायचं, तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल तर मग ते ऑन होतं की स्टॉप साईन, ऑन साईन, असं. त्या सगळ्या गोष्टी शिकले. जे वॉकिंग करायचं नाही, म्हणजे इंडियामध्ये कसं आपल्याला सवय असते, आपण वाहनं चालतायत तर मधूनच क्रॉस करतो, तिकडे फाईन आहे त्या गोष्टीला, जे वॉकिंग म्हणतात त्याला. ही गोष्ट शिकले. सीट बेल्ट कंपल्सरी आहे ही गोष्ट शिकले, अदरवाईज $50 फाईन आहे. अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शिकून मग मी बऱ्यापैकी स्वतःला सेटल केलं या कंट्रीमध्ये. But I was actually excited की बऱ्याच गोष्टी, एकटा असला ना माणूस की त्याला एक्सप्लोअर करायला पण भरपूर मिळतं. म्हणजे असं नाही की कपल आले तरी पण ते करू शकतात, बट एकट्या माणसाला कसं करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात. जबाबदारी थोडीशी म्हणजे स्वतःवरच असल्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता गोष्टी असं.
तू तिथे मास्टर्स करत होती, त्यासोबत तू तिथे जॉब देखील केलास का? का स्वतःचा खर्च स्वतः करावा ह्याचा ज्या दृष्टिकोनातून तू तिथे जॉब देखील केलास, तर त्याच्याबद्दल थोडं सांग.
इकडे तसं माझ्याकडे FTS होता. म्हणजे काही काही स्टुडंट्सना इमिग्रेशन आहे जे विजा देतानाच सांगतं की तुम्हाला कदाचित FTS लागेल. FTS म्हणजे एक सर्टन फंड असतो जो महिन्याला तुम्हाला मिळेल. तर त्या हिशोबाने तुम्हाला काही डॉलर्स डिपॉझिट करावे लागतात न्यूझीलंड बँकेत आणि मग तुम्हाला ते दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतात. पण तो खर्च म्हणजे मला FTS वर लाईफ स्पेंड करायचं नव्हतं. मला FTS वर माझा तो टाइम काढायचा नव्हता. म्हणून मग मी आणि इथे आजूबाजूला माझ्या बऱ्याच मैत्रिणी, फ्रेंड, मित्र पण होते आणि ते ते जॉब करत होते. तर ते बघून मी म्हंटल की का नाही, जर मिळत असेल तर का नाही. आणि तेव्हाच काहीतरी एका महिन्यात कोविड आला होता. एक मी पोहोचले, मी नोव्हेंबरला तिकडे गेले होते 2019ला आणि जानेवारीमध्ये कोविड स्टार्ट झाला. तर डिसेंबरमध्ये आणि कोविडमुळे असं झालं की जास्त इंडस्ट्रीज उरल्या नव्हत्या जॉबसाठी आणि जे नवीन स्टुडंट्स आले होते आणि बॉर्डर बंद असल्यामुळे 2 वर्ष बॉर्डर बंद राहिल्या. तर बॉर्डर बंद झाल्यामुळे आमचं असं झालं की आता जो जॉब मिळतोय तो उचला. आणि मला हेल्थकेअरमध्ये जायचं नव्हतं कारण हेल्थकेअरमध्ये इन्फेक्शनचा खूप धोका होता. म्हणून मी हॉस्पिटॅलिटी चूज केली, रेस्टॉरंट इंडस्ट्री चूज केली. आणि एक मी आधी पिझ्झेरिया नावाच्या रेस्टॉरंटमध्ये काम करत होते. पिझ्झाचं रेस्टॉरंट होतं. पण ते रेस्टॉरंट म्हणजे कमी स्टाफवर काम करत होतो. मग तिकडचा जॉब मी सोडला आणि मी इंडियन कॅफे नावाच्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये कामाला लागले, जिथे बऱ्यापैकी बिझी होता तो रेस्टॉरंट ओनर इंडियन होता आणि सगळे हेल्पफुल होते आणि माझ्या मैत्रिणी पण तिथेच कामाला होत्या. 20 आवर्सचं पार्ट टाइम जॉब होता तो आणि त्याच्यात असंच म्हणजे मला कधी या गोष्टीचा एक्सपिरियन्सच नव्हता की कसं असतं की ऑर्डर घेणं, त्याच्यानंतर ती ऑर्डर डिलिव्हर करणं टेबलपर्यंत, प्लेट्स अरेंज करणं, हे सगळं आपण कधी विचारच नाही करत या सगळ्या. ऑल्दो आपल्यासाठी as our Indian mentality tells us की या सगळ्या गोष्टी आर बिनीथ अस, की हे काय काम आहे, हे म्हणजे वेट्रेसिंग, शी वेटर वगैरे, आपल्या डोक्यात ते सगळं असं फिट झालं. बट बाहेरच्या देशात काम म्हणजे काम, ज्याचे तुम्हाला पैसे मिळतात आणि तिकडे आर्ली बेसिसवर कामं चालतात. म्हणजे तुम्ही दिवसाला, आता मी स्टुडंट होते तर मी दिवसाला फक्त 3 तास किंवा 4 तास असं काम करायचं आणि त्या 4 तासाचे वगैरे मला आठवड्याचे पैसे यायचे. तर अशा प्रकारे माझं काम पण चालू होतं, अभ्यास पण चालू होता. आणि जसं की स्टुडंट्सना बऱ्यापैकी कन्सिडरेट असतात रेस्टॉरंट ओनर्स किंवा जे एम्प्लॉयर्स असतात ते बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग असतात की आता एक्झाम्स येणार आहेत तर रोस्टरिंग कमी केलं पाहिजे किंवा यांना सुट्ट्या दिल्या पाहिजेत. तर त्या हिशोबाने माझं बऱ्यापैकी भागत होतं. माझा अभ्यास पण चांगला चालू होता आणि काम पण चांगलं चालू होतं, सेव्हिंग होत होती. सो असं मला कधी हेल्प वगैरे घ्यावी नाही लागली इंडियातून.
तर जसं आता तू म्हणाल्याप्रमाणे की तू गेलीस आणि कोविड चालू झाला. तर कोविडची परिस्थिती तिथे कशी होती? कारण का तेव्हा तुला माहिती होतं पुढच्या 2 वर्ष तू रिटर्न येऊ शकत नाहीस. तर तो जो काळ होता तो तुझ्यासाठी कसा होता त्याच्याबद्दल थोडं सांग.
हा कोविड तो टाइम बघायला गेला तो मजेचा होता, बघायला गेला तर त्रासदायक होता. कारण जेसिंडा तेव्हा प्राईम मिनिस्टर होते, जेसिंडा आर्डन. आणि तिने असं केलं होतं की जेव्हा फेब्रुवारीला कोविड सुरू झाला, बॉर्डर कम्प्लिटली बंद झाल्या न्यूझीलंडच्या. आणि बंद झाल्यावर जे लोक आले होते ते म्हणजे असं ते जाऊ शकत होते त्यांच्या देशाला, असा प्रॉब्लेम नव्हता, पण परत येऊ शकले नसते ते लोक, कारण भलेही त्यांच्याकडे विजा असेल पण त्यांना येऊ देत नव्हते. आणि माझं एज्युकेशन 1 वर्षासाठीच होतं, तर मी असा विचार केला की ठीक आहे, बॉर्डर ओपन होतील, कारण त्यांनी असं सांगितलं होतं की कोविड जसा सबसाईड होईल आम्ही बॉर्डर ओपन करू. तर मी त्या होपमध्ये मी माझा अभ्यास चालू ठेवला आणि ऑब्व्हियसली लॉकडाऊन्स वगैरे चालू. सुरुवातीला कोविडची खूप भीती वाटत होती लोकांना आणि न्यूझीलंडमध्ये हायेस्ट पॉप्युलेशन ओल्ड लोक, म्हातारे लोकांची आहे, त्याच्यामुळे ते लोक जास्त घाबरले होते आणि त्यांनी प्रिकॉशन्स म्हणून बंद करून टाकले होते बॉर्डर्स. आम्ही लॉकडाऊन मध्ये होतो. आम्हाला सांगितलं होतं की लॉकडाऊन काय 10 दिवसांचा आहे. आम्ही सुपर मार्केटमध्ये प्रत्येक घरातून 2 लोक जातील आणि 2 लोक फक्त एक एकच ती गोष्ट घेतील. म्हणजे एखाद्याला म्हणजे प्रत्येक गोष्टीवर असं हे ठेवलं होतं, लिमिटेशन ठेवलं होतं की आता टॉयलेट रोल लोक साठा करून ठेवत होते. त्यांना भीती वाटत होती की काय झालं काय नाही, तिकडे टॉयलेट रोल खूप इम्पॉर्टंट आहे लोकांसाठी. तर एक सांगितलं की एक मोठा जो आहे बॉक्स आहे तो तुम्ही एकच एका हाऊस होल्डसाठी एकच ठेवू शकता, दुधाच्या 2च बॉटल घेऊन जाऊ शकता, असं सगळं रेस्ट्रिक्शन्स होते. आणि त्यावेळी मी माझ्या हाऊसमेट्स बरोबर राहत होते, सगळे मिक्स होते, इंडियन्सच होते पण वेगवेगळ्या पार्ट्सचे होते ते. आणि मग त्यांच्याकडे ज्या गाड्या होत्या तर आम्ही त्यांना सांगायचो की हे घेऊन या बाबा, आमच्यासाठी हे घेऊन या. असं करून मग आम्ही एकमेकांच्या सपोर्टने तो कोविडचा टाइम घालवला. लकीली तेव्हा कोणाला कोविड झाला नव्हता नेल्सनमध्ये, कारण नेल्सनमध्ये खूप कमी पॉप्युलेशन आहे आणि नेल्सनमध्ये म्हातारे लोक जास्त असल्यामुळे ते लोक एक्स्ट्रा कॉशियस होते, पोलीस जास्त, अँब्युलन्सेस जास्त, त्यामुळे मला तिकडे काही झालं नाही, कोविड वगैरे मला झाला नाही. पण जेव्हा मी ऑकलंडला आले, ऑकलंडला जेव्हा मी माझा कोर्स कंप्लीट झाला तेव्हा मी शिफ्ट झाले. खरं तर तेव्हा पण बॉर्डर ओपन झाल्या नव्हत्या, पण माझं असं झालं इथे राहण्यापेक्षा मी मोठ्या शहरात शिफ्ट होऊ जिथे वर्किंग अपॉर्च्युनिटीज मला जास्त मिळतील. आणि ऑकलंडला आल्यानंतर इथे कॉन्स्टंट लॉकडाऊन होते ऑकलंडला, म्हणजे ऑकलंडला दर 2-2 आठवड्यांनी लॉकडाऊन व्हायचे आणि लोक मग आठवडा 2 आठवडा असे करून लॉकडाऊन मध्ये अडकायचे घरीच. तर तेव्हा पण एक गोष्ट चांगली होती की सबसिडी चालू केली होती. म्हणजे जर तुम्ही सुट्टीवर आहात, सुट्टीवर पेक्षा तुम्हाला जर कोविड झालाय किंवा तुम्ही जाऊ शकत नाही आहात कामावर, तर त्या business ओनर्सना एक सर्टन अमाऊंट मिळायची.
की एवढी एवढी अमाऊंट आता तुमचा business जर 50,000 कमवत असेल तर तुम्हाला त्याचे काहीतरी अर्धा अर्धा मिळेल किंवा 40% मिळेल, असं काहीतरी होतं. गव्हर्नमेंटने केलं होतं आणि त्या हिशोबाने मग आम्हाला पण सबसिडी मिळाली होती. सो आम्हाला एवढा त्रास नाही झाला की फिनान्शियली आमच्यावर बर्डन नाही आलं. We were safe in that period. आणि गव्हर्नमेंटनी पण फ्री फूड, राशन किंवा कोणाला कोविड झालाय तर औषधं वगैरे स्टार्ट केली होती. आणि मला ऑकलंडला आल्यानंतर कोविड झाला होता पण, कारण ऑकलंडमध्ये मी फूड इंडस्ट्रीत काम करत होते. इथे आल्यानंतर मी नँडोज जॉईन केलं. नँडोज एक फास्ट डायनिंग चिकन रेस्टॉरंट आहे जे ऑल ओव्हर वर्ल्ड आहेत त्यांच्या branches. South African Portuguese chicken brand आहे तो. तर मी त्याच्यात चालू केलं आणि कोविड तर जोरावरच होता, मास्क लावून फिरायचो आम्ही सगळीकडे. पण तरी पण तुम्ही जर दिवसाला 100 लोकांना भेटताय, तुम्हाला कोविड होणं साहजिक आहे. आणि तेव्हा पण एकटीच होते मी, पण तरी मला जेव्हा तिकडे कोविड ऍडवायझर्स वगैरेची सिस्टम चालू केली होती, म्हणजे कॉल्स यायचे प्रत्येकाला की तुम्हाला काही सिमटम्स आहेत का किंवा काय. आणि जेव्हा त्यांना माझे सिमटम्स कळाले, त्यांनी माझ्या जो डॉक्टर असतो, जीपी म्हणतात त्याला न्यूझीलंडमध्ये, तर त्या जीपीला माझी इन्फॉर्मेशन दिली आणि त्यानुसार मग त्यांनी मला औषधं पाठवून दिली कॉल करून. सो मला असं कुठे बाहेर जावं लागलं नाही. मला कोविड भलेही होता, एकटी भलेही होती, तरी पण काळजी घ्यायला हे बाहेरची लोक होती, म्हणजे डॉक्टर्स होते किंवा जर तुमची परिस्थिती बिघडते तर ते अँब्युलन्स पाठवू शकतात असं. कारण न्यूझीलंडमध्ये जीवाची खूप किंमत आहे, म्हणजे माणूस असो किंवा प्राणी असो, पक्षी पण.
तर या नव्या कंट्रीजमध्ये तू स्वतःला ॲडजस्ट कसं केलं?
ऍडजस्ट केलं, माणसं सगळीकडे सारखीच असतात आणि न्यूझीलंडमध्ये मला असा रेसिझमचा काही एक्सपिरियन्स आला नाही. म्हणजे सायलेंट रेसिझम आहे तिकडे, पण जर तुम्हाला सवय असेल की तुम्ही इग्नोर कराल गोष्टी किंवा लोकांकडे दुर्लक्ष करायची तुम्हाला सवय असेल तर तुम्हाला एवढा गोष्टींचा त्रास होत नाही. आणि माझ्या वाट्याला असं काही आलं नाही, त्यामुळे मी बऱ्यापैकी सेफ होते ना. मला असं काही लुटालुटीचा प्रसंग आला किंवा कोणी असं छेडलं किंवा काही असं काही झालं नाही माझ्याबरोबर. तर आणि चांगले फ्रेंड्स मिळाले मला, म्हणजे ठीक आहे, असं त्यांनी त्यांच्या दृष्टीने अशी मदत केली मला. So I am grateful for that help. पण अदरवाईज मला काही असा त्रास नाही झाला, चांगलीच लोक होती सगळी.
कंट्री नवं कल्चर होतं, नवं फूड सिस्टम होती, तर त्याच्याबद्दल थोडं सांग.
नेल्सनला थोडासा म्हणजे त्रास झाला मला, कारण का तिकडे खाण्याचे जास्त ऑप्शन नाहीयेत. इन मीन 3-4 इंडियन रेस्टॉरंट्स आहेत. पण अदरवाईज मला स्वतःला जेवण बनवता येतं, त्यामुळे माझे एवढे काही हाल म्हणता नाही येणार. कारण का आपल्याकडे आपल्याला जनरल भात बनवता येतो, तर आपण थोडे मसाले वापरून फोडणीचा भात बनवू शकतो, बेसिक एग्स बनवता येतात. म्हणजे पुरुषांसाठी सांगते की अशा बऱ्याच गोष्टी मिळतात जेणेकरून तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता. असं एवढं फूड कल्चर नाहीये न्यूझीलंडचं, कारण का त्यांचं युकेचं थोडंफार म्हणजे काय म्हणू शकतो आपण, तिकडचं फूड कल्चर रिझेंबल करतं न्यूझीलंडला. आणि असं स्पेसिफिक काही नाहीये त्यांच्याकडे डिशेस वगैरे, कारण बघायला गेलं तर इमिग्रंट सगळ्या देशातून आले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा फूड कल्चर अडॉप्ट झालेला आहे. पिझ्झा म्हणा किंवा पास्ता म्हणा किंवा इंडियन फूड म्हणा, या सगळ्या गोष्टी मेजरली आहेत. आणि बघायला गेलं तर ब्रेकफास्ट रेस्टॉरंट आहेतच, म्हणजे आपण जे खातो की एग ऑन टोस्ट म्हणा, कॉफी म्हणा, हे बेसिक आहे त्यांच्याकडे. सो असं काही मला खाण्याच्या बाबतीत म्हणजे ऑकलंड मला खूप बेटर वाटतं आणि I am glad की मी ऑकलंडला शिफ्ट झाले. तिकडे पाणीपुरीपासून सगळे ऑप्शन्स मिळतील. काही महिन्यांपूर्वी तर मला कुळथाचं पीठ पण मिळालं. <laughs> हो, तर आहेत, म्हणजे ऑकलंडला सर्वात जास्त ऑप्शन्स आहेत.
एक शेवटचा प्रश्न मी तुला विचारेन, की आपल्या इंडियन स्टुडंट्सना किंवा इंडियन्सना तिकडे न्यूझीलंडमध्ये काय-काय अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्याबद्दल थोडं सांग.
अच्छा, तर आता न्यूझीलंडचे रूल दरवर्षी चेंज होतात. यावर्षी त्यांनी नवीन रूल काढलाय 6 पॉइंटर सिस्टम रेसिडेन्सीसाठी. तर आता रेसिडेन्सीसाठी 6 पॉइंट्स हवेत आणि त्याच्यापैकी 5 पॉइंट जर तुम्ही मास्टर्सचा कोर्स घेत असाल तर तुम्हाला मिळतात आणि 1 पॉइंट तुम्हाला 1 इयर एक्सपिरियन्सने पण येऊ शकतो. तर तुम्हाला 2 ऑप्शन आहेत रेसिडेन्सीसाठी, किंवा ज्यांना स्टुडंट म्हणून इकडे यायचंय त्यांनी एकतर मास्टर्सचा कोर्स करावा किंवा मग त्यांनी त्यांचा असा एक्सपिरियन्स असावा जसं की जे लाईफ सेव्हिंग स्किल आहेत, जसे की म्हणजे डेली लाईफला आपल्याला जे स्किल लागतात, मेकॅनिकल, प्लंबिंग म्हणा किंवा कार्पेंट्री म्हणा, हे जर तुमचे स्किल्स असतील किंवा तुम्ही कुठल्या तरी इन्स्टिट्यूट मधून जर शिकला असाल तर तुम्ही ती डिग्री तुम्ही असेस करू शकता न्यूझीलंडच्या डिग्री बरोबर. I mean not न्यूझीलंडची डिग्री, पण न्यूझीलंडच्या पॉइंट सिस्टम मध्ये असेस करून घेऊ शकता आणि त्या प्रकारे तुम्ही एज्युकेशन घेऊ शकता लेवल 3, लेवल 4चं, आणि मग त्या हिशोबाने जॉब मिळेल तुम्हाला. कारण न्यूझीलंडमध्ये एक तर तुम्ही खूप हाय स्किल असाल किंवा मग तुम्ही बेसिक जे आपल्या डेली लाईफमध्ये जे स्किल लागतात त्याच्यात मास्टर असाल तर तुमच्या रेसिडेन्सीचं एक थोडंफार गणित सॉर्ट होतं. कारण जनरल business ऍडमिनिस्ट्रेशन वगैरे गोष्टींना काही किंमत नाहीये इकडे.
कारण न्यूझीलंडमध्ये स्वतःचं असं काही प्रोड्यूस होत नाही आणि न्यूझीलंड हा देश मोस्टली इम्पोर्टेड गुड्सवर चालतो. सगळं बाहेरून मागवलेलं असतं. त्यांचं स्वतःचं मेजरली ॲग्रिकल्चर आहे, डेअरी आहे किंवा जे नॅचरल प्रोडक्ट्स आहेत, टिंबर आहे, त्या गोष्टींमध्ये त्यांचं जास्त चालतं. कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही असाल तर ते पण एक हेल्पफुल आहे तुम्हाला. कन्स्ट्रक्शन, आर्किटेक्ट वगैरे या गोष्टींमध्ये तुम्हाला जास्त स्कोप आहे किंवा तुमचं इंजिनिअरिंग असेल, IT असेल, हे एक हाय स्किल फील्ड आहेत. आता जसं माझा नवरा आहे विक्रांत, तो ग्राफिक डिझायनर आहे, तर त्याचं पण फील्ड एक हाय स्किल मध्ये मोडतं. तर अशा लोकांना जास्त डिमांड आहे न्यूझीलंडमध्ये. अदरवाईज तुमचं एवढं एज्युकेशन नसेल तर मग तुम्ही रेस्टॉरंट इंडस्ट्री किंवा अशा ज्या इंडस्ट्रीज आहेत ज्या डेली लाईफ किंवा हेल्थकेअरमध्ये वगैरे जाऊ शकता तुम्ही. आता मी मॅनेजर आहे, त्याच्यामुळे एका सर्टन लेवलवर मी पोहोचलेले आहे आणि त्याच्यामुळे माझ्यासाठी इझी आहे इकडे, म्हणजे एकट्याच्या सॅलरीवर चालू शकतं माझं घर. पण कसं आहे की तुम्ही जर इकडे येत असाल तर तुमची एक सर्टन इन्कम पाहिजे. जर तुम्ही डायरेक्ट वर्क विजावर येत असाल, स्टुडंटवर येत असाल तर ऑब्व्हियसली ते तुम्ही सुरू कराल, खालपासून सुरू कराल, म्हणजे हळूहळू तुम्ही वर पोहोचाल. जर मास्टर्स घेत असाल तर चांगलंच आहे तुमच्यासाठी.
Thank you भक्ती. मी तुला भक्तीच म्हणून बोलेन, कारण का Parinee बोलायला फार विचार करावा लागतो.
<laughs> नाही, सवय नाही, बऱ्याच लोकांना सवय नाही. इंडियामध्ये इथे तर मला सगळे भक्तीच बोलतात, पण न्यूझीलंडमध्ये कोणाला माझं नाव भक्ती माहिती नाही, कारण पासपोर्टवर जे नाव आहे ते आहे त्यांच्यासाठी. <laughs>
स्वतःचा कम्फर्ट झोन सोडणं आणि परदेशात जाणं किंवा दुसरं कोणतेही काम करणं जे आपल्या कम्फर्ट लेवलचं नाहीये, हे खरंच खूप कठीण असतं आणि ते तू करून दाखवलंस, त्याच्यासाठी तुझा खूप खूप शुभेच्छा. आणि 365 दिवस 365 स्टोरीज ह्या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you Rachna, thank you so much.